नमस्कार, ई लर्निंग चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बालपण म्हणजे हसणं, खेळणं, स्वप्न पाहणं, निसर्गाच्या कुशीत मुक्तपणे बहरणारी निरागस दुनिया. फुलं, पक्षी, सूर्य, वारा यांच्याशी मैत्री करत प्रत्येक क्षणात आनंद शोधणारी एक सुंदर अवस्था म्हणजे बालपण. आज सादर होणारी ही कविता आपल्याला पुन्हा पुन्हा त्या स्वच्छ, निरपेक्ष आणि आनंदी विश्वात घेऊन जाणारी आहे, जिथे हसू हेच खरं धन आहे आणि प्रत्येक दिवस सणासारखा वाटतो. चला तर मग बालमनाच्या या रंगबेरंगी विश्वात, भावविश्वात हरवण्यासाठी ऐकूयात ही सुंदर कविता, या बालानो या रे या. या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा, आज दिवस तुमचा समजा. स्वस्थ बसे तोची फसे, नवभूमी दाविन मी. या नगराला लागुनिया, सुंदर ती दुसरी दुनिया. या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. खळखळ मंजुळ गाती झरे, गीत मधुर चहू बाजू भरे. जिकडे तिकडे फुले फळे, सुवास पसरे रसही गळे. परजांचे सोन्याचे तेरावे हेरावे, तर मग कामे टाकुनिया, नवी बघाया ही दुनिया. या बालानो या रे या, लवकर भर भर सारे या. पंख पाचूचे मोरांना, टिपती पाखरे मोत्यांना. पंख फडकती घोड्यांना, मौज दिसे ही थोड्यांना. चपल गती हरिण किती, देखावे देखावे. तर मग लवकर धावूनिया, नवी बघाया ही दुनिया.
या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा. या कवितेतून आपण पुन्हा एकदा बालपणाच्या त्या स्वच्छ, निर्मळ आणि आनंदी विश्वात फेरफटका मारला, जिथे चिंता नाहीत, तक्रारी नाहीत आणि प्रत्येक क्षणात फक्त हसू आणि खेळ आहे. ही कविता आपल्याला एक गोष्ट नक्कीच शिकवते. मोठे होताना जरी आपण बदलत गेलो तरी आपल्या मनातलं बालपण जपलं तर आयुष्य अधिक सुंदर, हलकं आणि आनंदी होतं. चला, या निरागस हसण्याला, या स्वच्छ भावनांना आणि या बालविश्वाच्या गोड आठवणींना आपल्या मनात कायम जपून ठेवूया. धन्यवाद.